नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, आपल्या मराठीमध्ये एक उक्ती म्हण आहे, लेकी बोले सुने लागे. म्हणजे आपल्या घरी नवी आलेली एक सून असते, तिला सासू टोचून बोलते असं म्हटलं जातं. पण अनेकदा थेट सुनेला काही टोचून न बोलता सासूबाई माहेरवाशीण म्हणून आलेल्या किंवा लग्न न झालेल्या आपल्या मुलीला असं काही टोचून बोलतात की ते प्रत्यक्षात सुनेला लागू होणारे शब्द असतात. सुनेने ते समजून घ्यावं आणि स्वतःमध्ये सुधारणा करावी किंवा बदल करावा, हीच सासूची अपेक्षा असते. आणि म्हणून कितीही टोचणारे शब्द असले तरी आईने उच्चारलेत म्हणून लेक मुलगी जी असते ती तिकडे फारसं गंभीरपणे लक्ष देत नाही, पण त्यापासून सून मात्र सावध होत असते. आपल्या वागण्यामध्ये बोलण्यामध्ये सासूला काय पटत नाही हे सुनेच्या लक्षात यावं या अर्थाने ही म्हण आहे, लेकी बोले सुने लागे. मला वाटते राजकारणात पण किंवा सार्वजनिक जीवनामध्ये अशा खूप गोष्टी असतात. काही वर्षापूर्वी म्हणजे पाच सात दहा वर्षापूर्वी कधीतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष संस्थापक राज ठाकरे यांनी शरद पवारांबद्दल असंच एक मतप्रदर्शन केलेलं मला आठवतं की शरद पवार जे जे काही बोलत असतात ते नेमकं कोणाबद्दल बोलतात ह्याचा अंदाज येत नाही. म्हणजे ते बोलताना असं दिसेल की राज ठाकरेंना उद्देशून बोललेत, उद्धव ठाकरेंना उद्देशून बोललेत असं वाटतं वरकरणी, पण कधी कधी ते आमच्यावर निशाणा साधलेला असतो, पण प्रत्यक्षात आपल्या लेकीला म्हणजे सुप्रियाताईंना किंवा अजितदादांना काही सुनावतात का असं वाटतं. असं मतप्रदर्शन राज ठाकरे यांनी केलं होतं. हे मला आज एवढ्यासाठी आठवतंय की सध्या विधानसभेतल्या दयनीय आणि लज्जास्पद पराभवानंतर तोंड दाखवायला जागा उरलेली नाही अशी महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांची अवस्था झालेली आहे. पहिल्यांदा सगळ्यांनी एकजुटीने एक शब्दामध्ये एका सुरामध्ये मतदान यंत्र म्हणजे ईव्हीएमवर आपल्या पराभवाचं खापर फोडून झालं.
पण ते पचत नाही म्हटल्यानंतर लोकांचा त्यावर विश्वास नाही, लोक त्यांना खरं मानायला तयार नाहीत. आणि ते खरं मानणार तरी कसं, जर सामान्य मतदाराने मनाशी ठरवून मतदान केलं आणि महाविकास आघाडीला राज्यभर धूळ चारली, ही वस्तुस्थिती असेल तर असल्या खापर फोडण्याच्या खोटेपणामुळे तोच मतदार किंचितही विचलित होणं शक्य नाही. त्याला महाविकास आघाडीची ही आरोपा आरोपी मान्य होणंच शक्य नाही. आणि हे जर अधिक काळ बोलत राहिलो तर मतदाराचा, जनतेचा आपल्यावर जो काय थोडाफार विश्वास उरलेला आहे तो पण संपुष्टात येईल याची जाणीव झाल्यामुळेच महाविकास आघाडीतले काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांना हळूहळू जाग येत आहे आणि आपल्या चुका थेट स्वीकारायच्या तर परत एकदा लेकी बोले सुने लागे असलाच उद्योग चालू आहे. म्हणजे बोलायचं आपल्या मित्रपक्षाबद्दल, पण ते आपल्या स्वपक्षातल्याच इतर नेत्यांना लागू व्हावं. म्हणजे वडेट्टीवार संजय राऊतांवर खापर फोडणार, पण त्यामध्ये नाना पटोले यांचं सुद्धा नाव घेणार. जीच गोष्ट उद्धव ठाकरे गटाची आहे आणि तीच गोष्ट शरद पवार गटाची सुद्धा आहे. पराभव पचवणं सोपं नसतं मित्रांनो, अवघड असतं. आणि म्हणूनच जो दारुण पराभव विधानसभेत झालाय त्यासाठी आत्मचिंतन करणं, मंथन करणं आवश्यक आहे. पण ते कधीही भाजप वगळता इतर पक्षात होतं असं वाटत नाही. आणि म्हणूनच जुन्या पराभवातून काही शिकण्यापेक्षा नव्या चुका करण्याकडे या लोकांचा भर असतो. जे लोक हिरिरीने गळ्यात गळे घालून लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढले तेच आता एकत्रित झालेल्या सगळ्यांच्या दारुण विधानसभेच्या पराभवानंतर एकमेकांच्या डोकावर खापर फोडतायत. आणि मग उबाठा सेनेचे दक्षिण मुंबईतले खासदार अरविंद सावंत सुद्धा लोकसभा आणि विधानसभेला सुद्धा स्वबळावर लढलो तर बरं झालं असतं असं म्हणतात, पण विसरतात की लोकसभेमध्ये अरविंद सावंत यांचं यांची काय ती खासदारकी ही केवळ काँग्रेसच्या मुस्लिम मतामुळे वाचली, दलित मतामुळे वाचली आणि स्वबळावर जर उभा उबाठा शिवसेना लढली असती तर खुद्द अरविंद सावंत निवडून येऊ शकले नसते. पण गंमत अशी असते, लेकी बोले सुने लागे. हे आपल्या स्वपक्षातल्या नेत्यांना काही खडे बोल ऐकवायचे तर लेकीला पुढे केलं जातं. नेमकी तीच गोष्ट इथे आहे.
उद्धव ठाकरेंनी एकोणीस दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री पदाच्या हव्यासापायी जी चूक केली आहे ती अरविंद सावंत यांनाही टोचत बोचत असेल, पण ते थेट आपल्या पक्षप्रमुखाकडे बोट दाखवू शकत नाहीत. म्हणून लोकसभा विधानसभा स्वबळावर लढण्याच्या गमजा करतात. पण त्यावेळेला भाजपबरोबर जी युती होती ही चांगली होती, धड होती हे सांगायची त्यांची हिंमत होत नाही. हा सगळा प्रकार मी परत परत तुम्हाला मुद्दाम समजावतोय. आता आपण दुसरीकडे बघू. मी आणखीन एक व्हिडिओ यापूर्वी केलाय, टाकलेला सुद्धा आहे, की निवडणुकीचे निकाल हे जिंकणारे असोत किंवा हरणारे असोत, सगळ्याच पक्षांसाठी तो एक धडा असतो. सगळ्या पक्षांनी म्हणजे त्या राज्यातल्याच नव्हे, त्या राज्याच्या बाहेरच्या पक्षांनी, नेत्यांनी सुद्धा देशाच्या आसपास राज्यामध्ये ज्या निवडणुका होतात त्यापासून काही धडा घ्यायचा असतो. तो धडा तेलंगणामधून घेता आला असता, आंध्र प्रदेशमधून घेता आला असता, ओरिसामधून घेता आला असता. पण ज्यांची शिकायचीच तयारी नसते आणि जे लोक आपण सर्व ज्ञानी आहोत असं समजतात त्यांना कुठलाही धडा शिकता येत नाही. मग तो स्वतःला मिळालेला धडा असो किंवा इतरांना मिळालेला धडा असो. अनेकदा तर अशी अवस्था असते की समोरचा माणूस अगदी तुमचा शत्रू सुद्धा तुमचं नुकसान कुठे होऊ शकतो हे सांगत असतो, तुम्हाला समजावत असतो, पण समजून घेण्याची तयारी असावी लागते. मी वारंवार सांगत आलो लोकसभा निवडणुकीच्या निकालापासून, आणि मीच कशाला, देवेंद्र फडणवीस सुद्धा सांगत होते की हा अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा जिंकणारा जो काही निकाल आलेला आहे लोकसभेचा, हे वरकरणी महाविकास आघाडीचं यश दिसत असलं तरी ते यश नाहीये. तो महायुती आणि भाजप यांच्या आळशीपणाचा दुष्परिणाम आहे, जो महाविकास आघाडीसाठी सुपरिणाम ठरला. आता शरद पवार म्हणतात की आम्ही गाफील राहिलो, ते यश एवढं मोठं नव्हतं, मग तेव्हा तुम्ही हवेत का बागडत होता? आणि त्यानंतरही हरियाणाचा निकाल सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या आधी आलेला होता. महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन राज्यांच्या विधानसभा निवडणुका दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस एकाच वेळेला झालेल्या होत्या. या वेळेला या दोन निवडणुका वेगवेगळ्या घेण्यात आल्या आणि हरियाणाचा निकाल महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक घोषित होण्यापूर्वी झालेला होता आणि त्यामुळे हरियाणा महाराष्ट्रासारखंच महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालेलं राज्य आहे, तरीही विधानसभा निवडणुकीत तिथे इतका दारुण पराभव काँग्रेसचा का झाला याची मीमांसा योग्य रीतीने केली असती तर महाराष्ट्रामध्ये इतका लज्जास्पद पराभव महाविकास आघाडीच्या आणि काँग्रेसच्या मित्रपक्षांच्या वाट्याला आला नसता.
पण गंमत असे की निर्णय घेतलेला आहे, निर्धार केलेला आहे की कसलाही धडा शिकायचा नाही, कसलंही आत्मपरीक्षण आत्ममंथन करायचं नाही, तर यापेक्षा वेगळे परिणाम येत नाहीत. हरियाणाच्या निकालापासून जर धडा घेतला असता तर मग हरियाणामध्ये प्रचारासाठी गेलेले भाजपचे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे काय बोलले होते आणि त्याची महाराष्ट्रात काय प्रतिक्रिया उमटली होती याची दखल महाविकास आघाडीने घेतली असती. बटोगे तो कटोगे ही घोषणा योगी आदित्यनाथ यांनी हरियाणाच्या निवडणुकीत केली होती आणि त्याची पार्श्वभूमी अशी होती की लोकसभेला भाजपने बहुमत गमावलं होतं. त्यानंतर अवघ्या दीड दोन महिन्यामध्ये बांगलादेशात अराजक माजलं. तिथल्या पंतप्रधान वहिदा हसीना वाजेद यांना भारतात पळून यावं लागलं. त्याची प्रतिक्रिया म्हणून तिथे दंगली सुरू झाल्या, त्यामध्ये हिंदूंवर हल्ले झाले. त्याची प्रतिक्रिया बंगालमध्ये सिलिगुडीला उमटली, हिमाचल प्रदेशात उमटली. आणि त्या पार्श्वभूमीवर जी हरियाणाची निवडणूक होत होती हिमाचलच्या बाजूला, तिथे हिंदू हिंदुत्वाची लाट उसळली. त्या लाटेला चालना देणारे योगी आदित्यनाथ होते. कारण योगी आदित्यनाथ यांनी लोकसभेतला जो पराभव आहे तो हिंदू मतं विभागली गेल्याचा परिणाम आहे. आणि असे जेव्हा हिंदू वागतात तेव्हा त्यांच्या नशिबी बांगलादेशच्या हिंदूंसारखं दुर्दैव ओढवून येतं. जेव्हा तुम्ही विभागले जाता तेव्हा तुम्हाला मारलं जातं, तुडवलं जातं, कापून काढलं जातं. हेच मोजक्या शब्दामध्ये योगी आदित्यनाथ यांनी सांगितलं होतं. पण योगी आदित्यनाथ यांना धर्मांध आणि जातीय जात्यंध ठरवण्याची स्पर्धा सुरू झाली, ती महाराष्ट्रात पण येऊन पोचली. पण हरियाणामधला निकाल बघितल्यानंतर बटोगे तो कटोगे या योगी आदित्यनाथ यांच्या घोषणेचा विपर्यास करण्याकडे महाविकास आघाडीचा आणि काँग्रेसचा कल होता. पण गंमत लक्षात घ्या, हरियाणामध्ये भाजपने लागोपाठ तिसऱ्यांदा निवडणूक जिंकली. लोकसभेच्या पराभवानंतर सगळं चक्र उलटं फिरवून दाखवलं. तीच लाईन जर पुढे चालवली तर महाराष्ट्रात सुद्धा निवडणुकीचे निकाल उलटफेर करता येतील, हे देवेंद्र फडणवीस बोलत होते. आणि महाराष्ट्रातल्या भाजपने तात्काळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बटोगे तो कटोगे हे मोठमोठे फलक लावायला सुरुवात केली.
ते धर्मांध ठरवण्यापेक्षा आणि हिंदूंना डिवचण्यापेक्षा महाविकास आघाडीच्या पक्षांनी आणि नेत्यांनी जर योगी आदित्यनाथ आपल्याला काही सांगू पाहतायत का याचा विचार केला असता तर आज संजय राऊत, पटोले, वडेट्टीवार वगैरे वगैरे यांच्यावर कपाळावर हात मारण्याची वेळ आली नसती. योगी आदित्यनाथ यांचं जे वाक्य आहे त्याच्यावर मी दोन चारदा व्हिडिओ केलेले आहेत आणि त्यात मी स्पष्ट केलंय की याच्यात कुठलाही धर्माचा उल्लेख नाही. हिंदू विभागले गेले मग त्यांच्यावर दुर्दैव ओढवतं असं योगी आदित्यनाथ यांनी कधीही म्हटलेलं नाही. त्यांनी कुठल्याही धर्माचं नाव, शब्द आपल्या त्या घोषणेमध्ये वापरलेला नाही. जगाभर जगभर एक इंग्रजी उक्ती प्रचलित आहे, Divided we fall, together we stand. आपण एकत्र असतो तेव्हाच खंबीरपणे उभे राहू शकतो आणि आपण विभागले जातो तेव्हा आपण कोसळून पडतो, धुळधाण होते. हे जागतिक वाक्य आहे. ते योगी आदित्यनाथ आपल्या हरियाणाच्या प्रचारात बोलत होते आणि नंतर महाराष्ट्राच्या प्रचारात बोलले. त्यामध्ये जर हिंदू हा शब्द नसेल तर त्यामध्ये आपल्याला काय शिकवलं जातंय का, आपल्याला काही समजावलं जातंय का, याचा विचार महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला असता तर त्यांना जाणवलं असतं की आपण योगी आदित्यनाथ शिकवतायत तो धडा शिकला पाहिजे. आपण एकजुटीने एक दिलाने एकमेकाची मदत केली पाहिजे, अन्यथा विधानसभेच्या निवडणुकीत आपली धुळधाण उडू शकते. असंच आपल्याला सुद्धा योगी आदित्यनाथ समजावत आहेत. योगी आदित्यनाथ फक्त हिंदूंना समजवत आहेत असं समजण्याचं काहीही कारण नव्हतं. एका भूमिकेने, एका विचाराने एकत्र येणारी माणसं जितकी एकजुटीने, एक दिलाने काही काम करू बघतात तेव्हा त्यातून चांगले परिणाम मिळतात. पण जर ते एकजुटीने एक दिलाने वागले नाहीत तर मात्र त्यांचा धुव्वा उडतो. हाच योगी आदित्यनाथ यांच्या घोषणेचा अर्थ आहे, बटोगे तो कटोगे, म्हणजे वेगवेगळे उभा राहाल तर तुम्ही एक एकटे बळी जाल, पण एकत्र असाल तर मग तुमची ताकद ही पूर्ण कितीही शक्तिशाली आव्हानाला सामोरी जाऊ शकते. हेच योगी आदित्यनाथ यांना सांगायचं होतं. त्यातून योग्य तो दोडा हिंदू मतदाराने, भाजपच्या समर्थकाने, महायुतीच्या वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आत्मसात केला, समजून घेतला आणि म्हणून महायुतीला दोनशे चौतीस इतकं अफाट मोठं बहुमत विधानसभेत मिळू शकलं.
याच्या उलट गोष्ट अशी होती की महाविकास आघाडीतले नेते पक्ष लोकसभेच्या यशामध्ये धुंद होऊन एकमेकावर नाना पद्धतीचे आरोप करत होते, एकमेकावर कुरघोडी करत होते, जागा वाटपावरून एकमेकाला शह काटशह देण्यामध्ये रममाण झाले होते. त्याचा अर्थ त्यांनी एकमेकाशी एकजूट करण्यापेक्षा एक दुसऱ्याची टांग ओढण्याचाच खेळ जास्त केला. त्यालाच बटोगे म्हणतात, विभागलं जाणं म्हणतात. आपले पक्ष, आपले प्रयास विभागले जाणं म्हणजे आपण नुकसानाला आमंत्रण देणं आहे. हाच योगी आदित्यनाथ यांचा संदेश होता आणि तो हिंदू आणि भाजप समर्थकांपुरता नव्हता, महायुतीच्या कार्यकर्त्यांपुरता नव्हता, तो सर्व पक्षांना, सगळ्या पक्षांच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना लागू होणारा होता. आज जे काय संजय राऊत, वडेट्टीवार वगैरे म्हणतायत ते प्रत्यक्षात काय कबूल करतायत की योगी आदित्यनाथ जे बोलत होतं ते आम्हालाही लागू होतं, महाविकास आघाडीला आणि त्या आघाडीत सहभागी असलेल्या सर्व मित्र पक्षांना लागू होत होतं. महाविकास आघाडीचे पक्ष आणि नेते जर मैत्रीपूर्ण एकत्रित लढायला उभे राहिले असते आणि एकमेकाच्या मदतीने एकमेकांना आधार देऊन उभे राहिले असते तर इतकं नुकसान झालं नसतं. आम्ही जागा वाटपाची भांडणं करत बसलो, त्यात वीस दिवस घालवले असं वडेट्टीवार म्हणतात. तेव्हा आम्ही आमचा वेळ, आमचे प्रयास एकमेकांशी भांडण्यात वाया घालवले, याचा अर्थ आम्ही आपसातच वाटले गेलो होतो, एकमेकांना हरवण्याच्या प्रयत्नात होतो. आम्ही एकमेकांच्या विरोधातले दावे उकरून काढत बसलो पण एकजूट झालो नाही. किंबहुना वडेट्टीवार किंवा संजय राऊत योगी आदित्यनाथ यांचंच वाक्य बोलतायत, आम्ही एकजूट झालो नाही म्हणजे आम्ही विभागले गेलो, हम बट गए और इसलिए कट गए. वडेट्टीवार, संजय राऊत वगैरे बट गए एवढं मान्य करतात, हम आपस में बट गए, आम्ही एकमेकांपासून दुरावलो, विभागलो गेलो, एकमेकांच्या टांगा ओढत बसलो म्हणजे हम बट गए. और योगी जी कहते हैं उसी ढंग से हम कट गए. किती साधी गोष्ट आहे बघा मित्रांनो. समोरचा माणूस हा आपला विरोधक असो किंवा आपला मित्र असो, तो काही समजावण्याचा प्रयत्न करत असेल, ते आपल्याला पटणारं असेल नसेल, पण निदान तो काय समजावू बघतोय याकडे तरी आपण गंभीरपणे बघितलं पाहिजे, ते समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. महाविकास आघाडीच्या बाबतीत सगळ्यात मोठं संकट हे आहे की त्यामध्ये तीन पक्ष एकत्र आले, राष्ट्रीय पातळीवर अठ्ठावीस बत्तीस पक्ष एकत्र आले, त्या सगळ्यांना भाजपला हरवायचंय, मोदींना सत्तेतून खाली खेचायचंय. पण सत्तेतून खाली खेचणं हा एक विषय असतो आणि मोदीची जबाबदारी, भाजपची जबाबदारी पार पाडतायत देश चालवण्याची, ती जबाबदारी उचलणं हा वेगळा विषय असतो. सरकार पाडण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, पण सरकार बनवायचं तर काय करणार? कारण सरकार पाडलं तर सरकार बनवावं पण लागतं आणि पाडणाऱ्याला बनवावं लागतं. जे पाडायला उतावळे असतात त्यांना सरकार बनवणं आणि चालवण्याची जबाबदारी घ्यायला लागते, तरच मतदार तुमच्या बाजूने येत असतो. आणि म्हणून कोणाला तरी पाडायला एकत्र आलात तरी सत्ता बनवण्यासाठी आपण एकत्र राहू का याची गॅरंटी नसते. तेव्हा आपोआपच तुम्ही शरीराने एकत्र असता पण मनाने खूप दूर असता. त्यामुळे जव जवळ राहून तुम्ही मित्र बनवलाय त्याचाच घात करायला टपलेले असता. जवळच्या मित्राचा घात लवकर करता येतो आणि समोरच्या शत्रूचा नुकसान करायला वेळ लागतो. नेमकं महाराष्ट्रात तेच झालं. योगी आदित्यनाथ भाजपला आणि हिंदूंना जे समजावत होते तेच महाविकास आघाडी, तिचे नेते, पक्ष यांनाही लागू होतं. पण योगी आदित्यनाथ यांना चुकीचं ठरवताना प्रत्यक्ष कृतीतून महाविकास आघाडीने योगी आदित्यनाथ यांचे शब्द खरे करून दाखवले. जे शब्द आहेत बटोगे तो कटोगे. आज ज्याची कबुली ज्याची कबुली संजय राऊत, वडेट्टीवार वगैरे वगैरे मंडळी देत आहेत, ते वेगळ्या शब्दात सांगतायत की योगी आदित्यनाथ आम्हाला समजावण्याचा प्रयत्न करत होते. आमच्या डोक्यात लोकसभेच्या यशाची जी झिंग चढलेली होती, आम्ही गाफील झालेलो होतो असं शरद पवार म्हणतात. तेव्हा शरद पवार म्हणतात की योगी आदित्यनाथ आम्हाला समजावत होते पण समजून घेण्याच्या शुद्धीत आम्ही नव्हतो. अमोल कोल्हे तेच म्हणतायत, अमोल कोल्हे सुद्धा तेच सांगतायत की झोपेतून शिवसेना जागीच होत नाही आणि पाठ मोडलेला, पाठकणा मोडलेला काँग्रेस पक्ष परत उभा राहायला बसायला सुद्धा तयार नाही. हे सगळे वेगळ्या शब्दामध्ये एक कबुली देत आहेत की योगी आदित्यनाथ आम्हाला परोपरीने समजावत होते, बटोगे तो कटोगे, लेकिन हम तो बट गए, हम बटने में ही मस्तवाल थे.
आम्ही एकमेकाला पाडण्यामध्ये, एकमेकाच्या जागा आमदार कमी करण्यामध्ये इतके रममाण झालेलो होतो की आपल्याला एकत्रित येऊन महायुती आणि भाजपला हरवायचंय याचा आम्हाला विसर पडला. योगी आदित्यनाथ आम्हाला महाविकास आघाडीला शिकवत होते, समजावत होते, पण समजून घेणे इतके सुद्धा महाविकास आघाडीचे आम्ही नेते मंडळी शुद्धीत नव्हतो. इतकाच या सगळ्या आरोप प्रत्यारोपाचा अन्वय काढता येतो, अर्थ लावता येतो. मित्रांनो, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.